गुलाल आपलाच आहे, यांचा समोरासमोर कार्यक्रम करणार आहे आपण.
गणपत भाऊ तुम आगे बढो येऊन येऊन येणार को
भाऊ यांनी तोडवायचा का धरून?
जरा शांतता घ्या, यांची लेवल कळस थोड्या आहे ना. थांबा जरा, शांतता घ्या.
भाऊ या बाय काय बोला त्यात.
चला रिक्षा आईला.
ए भाऊ थांबा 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 आपल्याला इकडे भानगड नाही करायचा शांततेत घेऊ यांचा कार्यक्रम लागणार आहे.
पहिल्या फेरीमध्ये गणपत शेठ पिछाडीवर आणि प्रवीण शेठ आघाडीवर.
थांब थांब ए, थांबा थांबा निकाल ऐका.
लक्ष असू द्या गणपत शेठ आघाडीवर आणि प्रवीण शेठ पिछाडीवर आहे.
थांबा थांबा ऐकून घ्या
थांबा रे शेवटची फेरी बाकी आहे अजून थांबा थांबा थांबा.
शेवटच्या फेरीत आपलाच नंबर लागणार आहे टेन्शन घेऊन.
प्रवीण शेठ निवडून आलेले आहेत आणि गणपत शेठ हरलेले आहे.
जाऊ द्या हरलो तर हरलो हार ही यशाची पहिली पायरी आहे त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका चला आपण घरी जाऊ निघून.
有人，有人。